नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या माण विधानसभा मतदारसंघामध्ये सातारा जिल्ह्यातील माण तालुका आणि खटाव तालुक्यातील औंध, वडूज, कटार, मायणी या महसूल मंडळाचा देखील समावेश या माण विधानसभा मतदारसंघात होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या माण विधानसभा मतदारसंघास दोनशे अठ्ठावन्न क्रमांक दिलेला आहे. हा माण विधानसभा मतदारसंघ सातारा जिल्ह्यात येत असला तरी हा माढा लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेला आहे, कारण सातारा जिल्ह्यातील फलटण आणि माण हे दोन म विधानसभा मतदारसंघ हे माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. आणि या माढा लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा माण विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे जयकुमार गोरे हे विजयी झाले होते. त्यांना एक्क्याण्णव हजार चारशे एकोणसत्तर मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार प्रभाकर देशमुख यांना अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सव्वीस मते मिळाली होती. अशा प्रकारे तीन हजार त्रेचाळीस मताच्या मताधिक्याने जयकुमार गोरे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत हा मतदारसंघ पूर्वी दोन हजार नऊच्या अगोदर हा विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आला होता, परंतु दोन हजार नऊ पासून हा खुल्या वर्गासाठी झाला आणि फलटण विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आला. आणि दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून जयकुमार गोरे हे अपक्ष म्हणून निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत जयकुमार गोरे हे काँग्रेसकडून निवडून आले होते आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा जयकुमार गोरे हे विजयी झाले, परंतु ते भाजपचे उमेदवार होते.
आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात सर्वच महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना यांनी आपले सर्व प्रमुख पक्षाने उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मत विभाजन होऊन या मतदारसंघातून जयकुमार गोरे हेच विजयी झाले काँग्रेस पक्षाकडून आणि त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षाचे शेखर गोरे यांचा पराभव केला होता. भाजपकडून ही जागा रासपला सोडण्यात आली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची तर शिवसेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि पाचव्या क्रमांकावर अपक्ष उमेदवाराला मतं या मतदारसंघातून दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार जयकुमार गोरे यांनी अपक्ष उमेदवार प्रभाकर देशमुख यांचा पराभव केला. शिवसेनेचे शेखर गोरे हे तिसऱ्या क्रमांकावर होते. चौथ्या क्रमांकाची मतं ही बहुजन मुक्ती पार्टी आणि पाचव्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली होती. विशेष करून या मतदारसंघातून सख्खे भाऊ दोघं विरोधात असल्याचे दिसून आलं आणि युती आणि आघाडी जरी असली तरी या मतदारसंघात युतीकडून भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनी उमेदवार दिले होते. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात तसेच महाराष्ट्रात महायुती महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील किंवा मागच्या वेळी युतीकडून दोन्ही पक्षांनी आपले उमेदवार दिले होते, आता यावेळी काय समीकरण राहतं त्यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.